मी प्रत्येक वर्कशॉपमध्ये ह्या 6 गोष्टी सांगतो. जन्म, मृत्यू, लग्न. सध्या सगळीकडे एक चर्चा सुरू आहे. एका ठराविक कंपनीने गुंतवलेले म्हणजे गुंतवणूकदारांचे पैसे जे आहेत ते बुडवले. नमस्कार, आज देखील बॅकग्राऊंड थोडंसं वेगळं आहे, आपण नेहमीच्या ठिकाणी नाही आहोत. मला आज एक गोष्ट शेअर करायची आहे की या 6 गोष्टी आपल्या हातात नाही आहे. सहावी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. 2025मध्ये आणि यानंतर पुढे आपण ह्या गोष्टी डोक्यात ठेवल्या तर मी सांगतो की आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद निर्माण होईलच, पण त्याचबरोबर आपले जे काही बिलीफ असतात, जे काही विश्वास असतो कोणत्याही गोष्टीला घेऊन, तर तो देखील आपला दृढ होणार आहे. या 5 आणि नंतरची सहावी, ह्या 6 गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पहिली गोष्ट की जन्म आपल्या हातात नाही आहे. आपण कोणाच्या घरी जन्माला यावं, कोणाच्या पोटी जन्माला यावं, आपल्या पोटी कोण जन्माला यावं हे आपल्या हातात नाही आहे, असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मृत्यू आपल्या हातात नाही आहे. जो जन्माला आलेला आहे तो जाणारच आहे. उपजे ते नासे, नासले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, जे ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे की जो जन्माला येणार आहे तो जाणार आहे. तिसरं, लग्न आपल्या हातात नाही आहे की आपलं लग्न, आपला विवाह कोणाबरोबर व्हावा हे खरंच आपल्या हातात नाही आहे. पूर्वीच्या काळी एक म्हटलं जायचं, माझी आजी नेहमी एक वाक्य म्हणायची किंवा आई देखील म्हणते की <laughs> ह्या गाठी ज्या आहेत त्या ब्रह्मदेवाने मारलेल्या असतात म्हणून. चौथी गोष्ट, निसर्ग आपल्या हातात नाही आहे. आपल्याला नेहमी माहिती आहे की आपण निसर्गावर मात नाही करू शकत. ठराविक वेळेपर्यंत निसर्ग आपल्या सगळ्या गोष्टी ऐकतो, पण एकदा निसर्ग कोपला किंवा निसर्ग स्वतःच्या मनासारखं वागायला लागला तर तो आपल्या हातात नाही आहे. मग भूकंप येतात, सुनामी येते, पाऊस येतो, दुष्काळ ओला देखील पडतो, सुखा देखील पडतो. याचा अर्थ निसर्ग आपल्या हातात नाही आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट की समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आपल्या हातात नाही आहे. हां, आपला स्वभाव आपल्या हातामध्ये आहे. आपण नेहमी असं म्हणतो की स्वभावाला औषध नाही, हे कोणासाठी आहे? समोरच्या व्यक्तीसाठी आहे. आपण आपला स्वभाव बदलू शकतो, पण समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आपण नाही बदलू शकत. ही पाचवी गोष्ट आहे. आणि सहावी गोष्ट जी आत्ता ॲड करावी लागली आणि याच्यावर तुमची संमती आहे का हे नक्की कमेंट करून सांगा, महत्त्वाचे आहे. सध्या सगळीकडे एक चर्चा सुरू आहे. एका ठराविक कंपनीने गुंतवलेले म्हणजे गुंतवणूकदारांचे पैसे जे आहेत ते बुडवले. ही एक कंपनी नाही आहे, आजपर्यंत शेकडो हजारो कंपन्या अशा निर्माण झाल्या, अशा प्रकारे पैसे बुडले गेले, तरी देखील माणसं अजिबात ऐकत नाहीत किंवा त्यांना लालसा असते की अजून काहीतरी मिळेल, अजून काहीतरी मिळेल, अजून काहीतरी मिळेल. तर मी आवर्जून सांगतो, ज्यांनी मला लाईव्ह ऐकलं असेल किंवा ज्यांनी आपले वर्कशॉप अटेंड केले असतील, मी प्रत्येक वर्कशॉपमध्ये ह्या 6 गोष्टी सांगतो. जन्म, मृत्यू, लग्न, निसर्ग, समोरच्या माणसाचा स्वभाव आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही देखील आहे की अनधिकृत ठिकाणी गुंतवलेले पैसे. तुम्हाला सरकारने सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा पैसा गुंतवता चांगल्या बँकेमध्ये, पोस्टामध्ये, चांगल्या ठिकाणी, तेव्हा तुम्हाला त्याचा परतावा जो आहे तो थोडका मिळत असतो आणि याचं सरकारने एक बॉर्डर आखून दिलेली आहे. आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे. आपण काय करतो की अधिक मिळेल या लालसेने मग आठवड्याला 10%, 11% ही तर इम्पॉसिबल गोष्ट आहे. आठवड्याला 11% याचा अर्थ असा होतो की जवळपास महिन्याला 44% म्हणजे ती रक्कम अडीच महिन्यामध्ये जवळपास दुप्पट होणार आणि असं कधीही होत नाही. त्यामुळे आज मला खूप फोन आले किंवा SMS आलेले आहेत की पैसे बुडालेले आहेत, काय मार्ग आहे का? खरंच काही मार्ग नाही आहे, कारण की आपण अलर्ट राहणं फार गरजेचं आहे. मला त्या व्यक्तींबद्दल नेहमी सहानुभूती आहे की अशा प्रकारे निर्णय घेतात आणि निर्णय फसतात आणि कष्टाची कमाई जाते. काहींनी घर विकून, काहींनी तर बँकेतून लोन काढून पैसे गुंतवले आणि पैसे बुडाले. याच्या विरोधात बँकेमध्ये सिक्युरिटी आहे, आपण चांगल्या ठिकाणी करा. पोस्ट ऑफिसमध्ये सिक्युरिटी आहे त्या ठिकाणी करा. तर ह्या 6 गोष्टी आपल्या हातात नाही आहे. कोणत्या कोणत्या 6 गोष्टी तुम्ही कमेंट करून सांगा, मला समजेल की तुम्ही किती ह्या गोष्टींवर विचार केलेला आहे. त्यासाठी 2025 पासून ही गोष्ट डोक्यात फिक्स ठेवा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अधिक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. बॅकग्राऊंडला काही असेल पसारा किंवा काय तर सोडून द्या. धन्यवाद.